आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातल्या पत्र क्रमांक आठचं वाचन, आज त्याचा भाग पहिला. श्री चारशे एकतीस सदाशिव, पुणे, दिनांक बारा मार्च एकोणीसशे चौतीस. कृतानेक शिरसाष्टांग नमस्कार. विनंती विशेष. प्रिय काकाजी, निदान चार सहा महिन्यांनी तरी एखादे पत्र पाठवून विचार विनिमय करावा अशी प्रबळ इच्छा असूनही वर्षावर्षात माझ्याकडून पत्र जात नाही अशी वस्तुस्थिती आहे खरी. तथापि मनुष्य जितकी उत्कट इच्छा करील तितके त्याचे प्रयत्नही जोरदार होतात व जितका प्रयत्नांचा जोर अधिक तितके परिस्थितीला स्ववश करण्याचे त्याचे सामर्थ्यही वाढत जाते. या त्रिकालाबाधित सिद्धांताचा अशा वेळी मला प्रत्यय आल्यावाचून राहत नाही. वर्षातून एखादे का होईना आपणास पत्र लिहिण्याची संधी मला लाभते याबद्दल मनाला आनंद वाटतो व त्यायोगे उत्साहालाही बहर येतो. तसे म्हटले तर परवा थोडे दिवसांपूर्वीच आपली प्रत्यक्ष भेट झाली होती आणि तास दोन तास नव्हे तर चांगले दोन आठवडे मी आपल्या सहवासात काढले. पण त्यावेळी काही मी आपल्याशी तितका मोकळेपणाने बोलू शकलो नाही. माझा निरुपाय होता. त्यावेळी माझी सर्व शक्ती एका विशिष्ट गोष्टीकडे केंद्रीभूत करण्याचा मी प्रयत्न करीत होतो आणि तसे केल्याशिवाय मला माझा पुढील मार्ग स्पष्ट दिसण्यासारखा नव्हता. त्यामुळे माझ्या वर्तणुकीत काही अनादर, अनास्था किंवा उपेक्षाबुद्धी आली असली किंवा मोकळेपणात थोडेफार वैगुण्य नजरेस आले असले तरी त्यामुळे मजवर आपली नाराजी होणार नाही असा भरवसा बाळगतो. बाकी माझ्या उत्कट भावनाप्रधान विशिष्ट प्रकृतीचा व तज्जन्य अव्यवहार्य वर्तनाचा आपणाला बहुत दिवसांचा परिचय असल्यामुळे माझ्या वर्तनातील संकोचवृत्तीबद्दल किंवा मोकळेपणाच्या अभावाबद्दल आपणाला शंकाही आली नसेल आणि कदाचित शंकेची ओझरती लहर येऊन गेली असली तरी आपण ती विचारात घेतलीही नसेल.
कदाचित माझ्या या वर्तणुकीचा सांप्रदायिक अनुभवासंबंधी वरिष्ठतेची कल्पना मनात असल्याने आपण निव्वळ अध्यात्माकडे संबंध जोडला असेल व उगाच लहान तोंडी मोठा घास कशाला असा पोक्त विचार करून आपण मनात आलेली लहर दाबूनही टाकली असेल. नेहमीहून काहीशा निराळ्या अशा त्या वेळच्या माझ्या वागणुकीबद्दल आपल्या मनात अंशमात्राने का होईना शंकेची लहर आली असो वा नसो, मला त्या वेळच्या माझ्या विशिष्ट वृत्तीचा व त्या वृत्तीच्या मुळाशी असलेल्या कारणांचा आविष्कार आपल्याजवळ करणे आत्मशुद्धीसाठी तरी प्राप्तच होते. सध्याच्या गांधीयुगातला आत्मशुद्धी हा विशिष्ट शब्द येथे मी मोठ्या उदात्त अर्थाने योजिला आहे असे नाही. भावार्थ एवढाच, माझ्या मनाला पुष्कळ दिवस आपणाला ही गोष्ट सांगावी असे राहून राहून वाटे आणि आज ती लिहून टाकल्याने चित्ताला जरा समाधान वाटत आहे इतकेच. तूर्त माझी वृत्ती त्यावेळी अशा प्रकारची होती एवढाच उल्लेख करतो. तिच्या मुळाशी असलेली कारणे कोणत्याही तऱ्हेनं अपवित्र किंवा अशुद्ध नसली तरी यांचा आपल्याशी यत्किंचितही संबंध नसल्यामुळे ती येथे निर्दिष्ट करण्याच्या भरीस पडत नाही. काकाजी, विश्वाचे वास्तविक स्वरूप व याच्या उत्पत्ती स्थिती लयादी प्रक्रिया अनाद्यनंत अशा सत्तत्वाचे सामर्थ्य आणि स्वतःचे जीवन हेतुविषयक ज्ञान यासंबंधी अंतःकरणात प्रबळ जिज्ञासा निर्माण झाली असता ज्यांच्या केवळ कृपेमुळेच सत्याचा प्रकाशमय मार्ग चोखाळण्याचे सद्भाग्य लाभले त्या मुक्तिमार्गदर्शी सद्गुरूंच्या आदरयुक्त स्मरणाने कोणत्या सच्छिष्याच्या हृदयसागराला भरती येणार नाही. घडीने घडी वाढत्या समाधानाचा प्रत्यय येत असल्यामुळे ज्या मार्गातील श्रद्धा दिवसानुदिवस दृढावत आहे त्या स्वयंतेजाने प्रकाशित असलेल्या अखंडानंददायी मार्गाविषयीच्या प्रेमातिशयाने चित्ताला प्रसन्नता येऊन अंतःकरण आनंदाने उचंबळून आले तर त्यात नवल कोणते? काकाजी, सद्गुरूंनी देह ठेवला म्हणून आपण शोकविव्हल होऊन आक्रंदन करू लागलो तर ती आपली कृती सच्छिष्याला खचित शोभेशी होणार नाही.
जगात सत्य जिवंत आहे आणि ते सदैवच जिवंत असणार, तोपर्यंत सत्यस्वरूपी सद्गुरूही जिवंतच आहेत. आता त्या चिरंतन सत्स्वरूपाची सेवा हीच सद्गुरूची सेवा, त्या अखंड प्रकाशमय मार्गांवरील प्रगती हीच सद्गुरूची आरती, निरासक्त व्यवहार हाच सद्गुरूला वाहिलेला पुष्पहार आणि आत्मौपम्य बुद्धीने सर्व भूतहितासाठी सदैव झटत असता अखिल विश्वात दुमदुमणारे अंतःसमाधानाचे पडसाद हाच सद्गुरूचा प्रसाद. पण काका, ही वृत्ती अखंड टिकत नाही. आपले सामर्थ्य अपुरे, तेव्हा प्रसंगी अंतःकरण शोकाने व्यग्र झाल्याखेरीज राहत नाही. विचाराने हा आवेग मागे टाकण्याचा प्रयत्न करावयाचा, इतकेच. पत्र क्रमांक आठचा हा होता भाग पहिला. उद्या ऐकूया याचा भाग दुसरा. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.